आजचा आपला स्वामी भक्त, ज्याच्या भोवती स्वामी रायांचे परमपूज्य गुरुमाऊलींचे संरक्षण कवच असते, त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही. तर अनुभव घ्या, प्रचिती घ्या. श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा त्रिवार मुजरा आणि परमपूज्य गुरुमाऊली यांना माझे कोटी कोटी प्रणाम. तर बघा, परमपूज्य गुरुमाऊलींच्या पावन सानिध्यात श्रीचक्रराज यंत्रपूजन अतिरुद्र पठण सेवा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र परळी वैजनाथ जिल्हा बीड या ठिकाणी होणार आहे. तर हे गुरुमाऊलींच्या हस्ते होणार आहे. जर ज्यांना कुणाला या संधीचा लाभ घ्यायचा असेल, ही सेवा जर तुम्हाला करायची इच्छा असेल, या गुरुमाऊलीच्या सानिध्याचा पावन स्पर्श तुम्हाला घ्यायचा असेल, तर तुम्ही या ठिकाणी निश्चितच येऊन आपला संधीचा फायदा घ्या आणि ह्या यंत्रपूजनाला बसण्याची संधी तुम्हाला आलेली आहे, तुम्ही बसू शकता. श्री स्वामी गुरुमाऊली म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार आहेत, मानवरूपी श्री स्वामी समर्थ आहेत.
स्वामी.
यांच्या पदस्पर्शाने आपले जीवन धनधान्य कृतज्ञ होतं. जर का ह्यांच्या सानिध्यात जर आपण यंत्रपूजनाचा अतिरुद्र पठण सेवेचा जर लाभ घेतला तर आपल्या पूर्ण जीवनाचं आर्थिक लाभ होईलच, पण आपल्या पूर्ण जीवनाचं मंगलमय सद्गुरू श्री स्वामी समर्थ करतील. जर तुम्हाला अशा स्वरूपाचा प्रचंड लाभ घ्यायचा असेल तर निश्चितच तुम्ही सेवेकरी आपापल्या केंद्रातून गाडी करून ह्या पावन सानिध्यात परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वाद घेण्यासाठी बीडमध्ये तुम्ही जाऊन ह्या यंत्रपूजनाचा लाभ घेऊ शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पूजनाने आपल्या जवळचे लोक घेऊन गेलो तर आपल्याला प्रचंड पुण्याचा लाभ तर मिळणारच आहे, पण आपल्या घरातील भरपूर प्रश्न सुटले जाणार आहेत. केवळ फक्त सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलीच्या पावन स्पर्शाने झालेल्या भूमीत आपण जातोय आणि यंत्रपूजनाचा सहवास घेतोय. तर निश्चितच लाभ घ्या अशी आशा बाळगते आणि आजचा व्हिडिओ इथं थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.